आजकाल इंडिगोच्या फ्लाईट्स कॅन्सल का होत आहेत तुम्हाला माहिती झालं का? याला कोण जबाबदार आहे? इंडिगो ही कंपनी सरकारने लावलेल्या नियमांकडे बोट दाखवतेय, तर प्रवाशी हे इंडिगोवर राग व्यक्त करतायत. पण जे काही सध्या घडतंय त्याला इंडिगो हीच कंपनी जबाबदार आहे. इंडिगो जाणून बुजून फ्लाईट्सवर फ्लाईट्स कॅन्सल करते, पण का? नॅशनल मीडिया म्हणतीये की इंडिगो ही ब्लॅकमेल करते. नक्की काय सुरू आहे पाहूयात या व्हिडिओमधून. इंडिगो एअरलाइन्स कडनं दररोज जवळपास 2200 विमानांचं उड्डाण होतं. भारताच्या हवाई वाहतुकीत या एअरलाइन्सचा 65% वाटा आहे. पण याच इंडिगोने नोव्हेंबर महिन्यामध्ये 1231 एवढ्या फ्लाईट्स कॅन्सल केलेल्या आहेत. अजूनही हेच सुरू आहे. याला नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियम कारणीभूत आहेत असे इंडिगोचं म्हणणं आहे. इंडिगोचा झपाट्याने झालेला विस्तार हाही आता परिणामकारक ठरतो. यासाठी इंडिगोची सुरुवात कशी झाली ते बघायला लागेल. 2005 मध्ये इंटरग्लोब एंटरप्राइजेसचे राहुल भाटिया आणि विमान वाहतूक क्षेत्रातले अनुभवी राकेश गंगवाल यांनी एकत्र येऊन इंडिगो एअरलाइन्स सुरू केलेले. इंडिगोचे एकही उड्डाण नव्हतं झालं तरीही या कंपनीने 2005 मध्ये पॅरिस एअर शो मध्ये 100 पेक्षा जास्त एअरबस विमानांची ऑर्डर देऊन टाकली होती. इतकी मोठी ऑर्डर दिल्यामुळे या कंपनीवरती तेव्हा शंकाही उपस्थित झाल्या होत्या. असो, ऑर्डर देऊन एकाच वर्षाने ऑगस्ट 2006 मध्ये इंडिगोने दिल्लीहून मुंबईला 3 विमानं पाठवून पहिलं उड्डाण केलं. एप्रिल 2007 पर्यंत या कंपनीने 10 लाख प्रवाशांना सर्व्हिस दिली. 2010 पर्यंत तर इंडिगोने एअर इंडियाला सुद्धा मागे टाकलं आणि भारताच्या टॉप 3 एअरलाइन्स मध्ये स्थान मिळवलं. तर 2012 मध्ये इंडिगो प्रवाशांच्या संख्येनुसार क्रमांक 1 ची एअरलाइन कंपनी ठरली. याचं दोन व्यक्तीला क्रेडिट जातं, ते म्हणजे एक राहुल भाटिया यांनी खर्चाचं व्यवस्थापन पाहिलं, तर दुसरे राकेश गंगवाल यांनी जागतिक धोरणाला आकार दिला. एव्हिएशन सेक्टरमध्ये आजच्या घडीला एकट्या इंडिगो कंपनीची 65% भागीदारी. देशातील 1048 पैकी 769 मार्गांवर फक्त एकच कंपनी असते, ती म्हणजे इंडिगो. अशा प्रकारे इंडिगोचा झपाट्याने झालेला विस्तार यामुळे इंडिगोचं वर्चस्व हे वाढतच गेलं. इतकं वाढत गेलं की इंडिगोची मोनोपॉली झाली. केवळ देशातच नाही तर आशियातील दिवसाला 2300 उड्डाणं इतका या कंपनीचा अजस्र प्रसार आहे. देशांतर्गत 90 आणि परदेशातील 45 शहरांमध्ये इंडिगोची विमानं जातात. या मक्तेदारीसाठी इंडिगोला दोष द्यावा की आभार मानावेत अशा संभ्रमात आपण असतानाच अलीकडचा हा इन्सिडेन्स घडला. त्यामुळे इंडिगोला स्पर्धा हवी असं आपण आता म्हणू शकतो. पण मग इतर कंपन्यांचं स्टेटस काय तेही बघायला पाहिजे. गेल्या काही काळातली किंगफिशर जी कंपनी होती, या किंगफिशरने महागड्या सर्व्हिसेसवरती लक्ष दिलं, त्यामुळे ती कंपनी कोसळली. तर जेट एअरवेजला खर्च आणि ट्रेडिशनल वर्क सिस्टीम बसवता आली नाही, त्यामुळे तीही कंपनी बाजूला पडली. इतर एअर इंडिया असेल, एअर इंडिया एक्सप्रेस असेल, अकासा एअरलाइन्स असेल आणि स्पाइस जेट असेल, यांचा आकार इंडिगो इतका मोठा नाहीये. शिवाय या कंपन्यांच्या रात्रीची उड्डाणही तुलनेने कमी आहेत. त्यांच्याकडे विमानं आणि कर्मचारी देखील कमी असल्यामुळे आता आलेल्या ताणाचा भार ते उचलू शकत नाहीयेत आणि म्हणूनच आज प्रवाशांवरती ही वेळ येऊन ठेपली आहे. पण या सगळ्यांमध्ये दोष दिला जातोय तो इंडिगो या कंपनीलाच. सुरुवातीला आपण म्हटल्याप्रमाणे इंडिगोचा झपाट्याने झालेला विस्तार हाही परिणामकारक ठरतोय.
इंडिगोचा बाजार हिस्सा वाढत गेला, अधिकाधिक विमानं ही कंपनी घेत गेली, पण त्या मानाने कंपनीने स्टाफ मात्र वाढवला नाही. झटपट टर्न अराउंड टाइममुळे एका दिवसभरात कंपनीचे पायलट्स नेहमीपेक्षा जास्तीच्या फ्लाईट्स हँडल करू शकतात. आतापर्यंत याविषयी काही नियम नव्हते. ते करण्याविषयी गतवर्षी जून महिन्यामध्ये विमान कंपन्यांची DGCA सोबत एक मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये नवीन फ्लाईट ड्युटी टाइम लिमिटेशन नियमानुसार पायलटच्या वीकली विश्रांतीचा कालावधी 36 वरनं 48 तास करण्यात आलाय आणि रात्रीच्या लँडिंगची मर्यादा ही 6 वरनं केवळ 2 वर करण्यात आली आहे. या नियमांमुळे एअरलाईन्सच्या कामकाजावरती अतिरिक्त बंधनं आली. हे नवीन नियम होणारा धोका टाळण्यासाठी पायलट्सचा थकवा कमी करण्याच्या उद्देशाने लागू करण्यात आले होते, पण या नवीन नियमांच्या अंमलबजावणीला इंडिगो कंपनीने विरोध केला, शिवाय वेळ वाढवूनही मागितला. पण दिल्ली हायकोर्टात या संदर्भात DGCA ला निर्देश दिल्यामुळे या नियमांची अंमलबजावणी तातडीने करावी लागली. पण त्यासाठी आवश्यक मनुष्यबळ भरती ही इंडिगो कंपनीकडनं होऊ शकली नाही. काही तज्ज्ञांचा यामुळे असा आरोप होतोय की सध्या जे घडत आहे त्यामागे इंडिगो आहे. इंडिगोची रणनीती सरकारवरती दबाव आणण्याची. वेळेच्या मर्यादेचे नियम लागू झाल्यानंतर इतर सर्व विमान कंपन्यांनी त्यांचे कर्मचारी वाढवले, पण देशातील सर्वात मोठा विमानाचा ताफा असलेल्या इंडिगोने मात्र आपला स्टाफ वाढवलाच नाही. नवीन नियमानुसार एका कर्मचाऱ्याला दिवसाला 8 तासांची आणि आठवड्याला 35 तासांची शिफ्ट असेल तर विमान कंपन्यांना आगाऊ कर्मचारी लागतील, त्यासाठी बजेटही वाढेल. हा तोटा सहन करण्यापेक्षा जे चालत आलंय त्याप्रमाणे एकाच क्रूसह पद्धतशीरपणे काम चालू ठेवल्यास तर त्याचा फायदा कंपनीलाच होऊ शकतो, हा विचार या कंपनीने केला. त्यामुळे आणखी भरती करून बजेट वाढवण्यापेक्षा आपल्याकडे असलेल्या पायलट आणि स्टाफच्या जोरावर सर्व्हिस देऊ अशी इंडिगोला खात्री होती. पण नियम पाळण्याबद्दल सरकारने या कंपनीवर दबाव आणला तेव्हा या कंपनीने ठरवून सगळं नियोजन बिघडवलं आणि मनमानीपणाने एकामागून एक उड्डाणं रद्द होत गेली, ज्यामुळे प्रवाशांच्या अडचणी हे वाढतच गेल्या. त्यानंतर इंडिगोला अपेक्षित असल्याप्रमाणे सरकारने घालून दिलेले नियम शिथिलही करण्यात आलेत. पण यामुळं पायलट्सच्या संघटनांनी इंडिगोच्या कमीत कमी मनुष्यबळाच्या जोरावर अधिकाधिक उड्डाणं हाताळण्याच्या धोरणावरती टीका केली आहे. केवळ नफेखोरीसाठी हे धोरण राबवलं गेलंय, यात वैमानिकांवरील येणाऱ्या ताणाचा विचार केला जात नव्हता असाही आरोप आता या कंपनीवरती केला जातोय. पण या सगळ्या घटनांमुळे इंडिगोचं गुडविल मात्र खराब झालंय हे नक्की. असो, आता इंडिगोच्या कामकाजात सलग 5व्या 6व्या दिवशी देखील सुधारणा दिसून आलेली नाहीये. इंडिगोचं म्हणणं आहे की विमान सेवा सामान्य होण्यासाठी 15 डिसेंबर पर्यंत वेळ लागेल. आता पुढे काय होतं ते पाहूयात. त्यासाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे प्रत्येक व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील.